Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा. संगमनेर तालुक्यातील कऱ्हे येथील डेरे पाटील इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्तानं पायी दिंडी काढली गेली. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली विविध धार्मिक सण उत्सव साजरे केले जातात. या दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर अशा विविध संतांच्या वेशभूषा साकारल्या होत्या. तालुक्यातील वेल्हाळे येथील विठ्ठल मंदिरापर्यंत ही दिंडी काढली गेली. या दिंडीत विद्यार्थ्यांनी लेझिम, रिंगण, फुगडी असे अनेक खेळ सादर केले, तर मंदिरामध्ये भजनाच्या तालावर नृत्यही सादर केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आषाढी एकादशीविषयी आपलं मनोगत व्यक्त केलं. तर या दिंडी सोहळ्यासाठी वेल्हाळे गावचे सरपंच विष्णू आव्हाड, माजी सरपंच गोरख सोनवणे, सुभाष गुळवे आणि भजनी मंडळ, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. प्रकाश वलवे, सुभाष गुळवे आणि ग्रामस्थांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. तर स्कूलचे सुपरवायझर प्रदीप सुलाखे यांनी या सोहळ्याविषयी माहिती दिली आहे.
वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रकटला असा विटेवर उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर.
Ashadhi Ekadashi is a special day. It is festival in India. People celebrate in the month of June or July. This day is very important for the Hindu. Ashadhi Ekadashi is dedicated to Lord Vitthal. Lord Vitthal is another name for Lord Krishna.
On this day, people pray to the Lord Vitthal. They sing songs and chant prayers. In Maharashtra, people go a long walk called Pandharpur Wari. They walk to the town of Pandharpur. Many people join this walk. Many people join this walk. They carry flags and sing happily. In Pandharpur, there is a big temple. The temple is for Lord Vitthal. May people visit this temple to pray.
Ashadhi Ekadashi के पावन पर्व पर आप सभी को हार्दिक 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 शुभकामनाएं। आज का यह दिन भगवान विष्णु को समर्पित है, जिन्हें देवशयनी एकादशी के नाम से भी जाना जाता है। यह दिन भगवान विष्णु की शयन काल की शुरुआत का प्रतीक चातुर्मास चल रहा है। चार महीने से चल रहा है, इस अवधि को चातुर्मास कहते हैं, जिसमें सभी शुभ कार्य बंद हो जाते हैं।
महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये संत ज्ञानेश्वर, संत सोपाननाथ, संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव यासारख्या संतांची परंपरेचा वारसा आपल्याला लाभला आहे. सर्वांमध्येच विठ्ठल म्हणजे सर्व लोक एक समान अशी शिकवण आपल्याला संतांनी दिलेली आहे. आषाढी एकादशीला महा एकादशी या नावाने ओळखले जातात. वर्षातून एकूण चोवीस एकादशा असतात. त्यापैकी आषाढी एकादशीचं अनन्यसाधारण महत्व आहे, कारण या दिवशी लाखो भाविक व वारकरी वारीसाठी पंढरपूरला विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी जातात असेही म्हटले जातात.
ज्ञानदेव सारस्वत अशी ही गुरु परंपरा आहे. या गुरु परंपरेमध्ये दिंडीला फार महत्व आहे आणि दिंडीत आपलं आराध्य दैवत म्हणजे श्री विठ्ठल, पंढरपूरचा पांडुरंग. आणि आपण सगळे हिंदू लोक, आपल्या हिंदू धर्माची माहिती सगळ्यांना आपल्याला आहे. हिंदू धर्मामध्ये शाक्त, शैव आणि वैष्णव असे तीन प्रकार आहेत. शाक्त म्हणजे जी शक्तीची उपासना करतात. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते.
आषाढी वारी निमित्त वेल्हाळे गाव येथे भानुजी जे Genuji Dere Patil English medium school करे यांनी या ठिकाणी आज अतिशय सुंदर अशा प्रकारे ही जी वारीचं आयोजन केलेलं आहे. जसं आपल्या हिंदू धर्मा हिंदू धर्मामध्ये या मुलांना आपल्या हिंदू धर्मामध्ये काय असतं, आपली वारीची जोपासना कशी करावी हे सर्व ज्ञान या शिक्षकांनी तसेच त्यांचा संपूर्ण स्टाफ यांचाही या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपले जिल्हा परिषद शाळा प्राथमिक शाळा वेल्हाळे असेल हेही या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल देखील मी शिक्षकांचं मी या आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो. तसेच आपल्या सी ओ मॅडम असतील, शेट्टी मॅडम, सुपरवायझर असतील त्रिलोके सर, के जी इन्चार्ज असतील शिंदे मॅडम, या सर्वांचे मी या ठिकाणी आमच्या वेल्हाळे ग्रामस्थ तसेच वेल्हाळे ग्रामपंचायत यांच्यातर्फे आभार व्यक्त करतो.
आमचे late Geluji Dere Patil English Medium School and Junior College करे आमच्या शाळेचे विद्यार्थी दरवर्षी नेहमीप्रमाणे आपण आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्या ठिकाणी दिंडी सोहळ्याचं आयोजन कर- करत असतो. आज यावर्षी आपण या ठिकाणी अ, ग्रामपंचायत वेल्हाळे सरपंच व ग्राम ग्रामपंचायत सदस्य, त्याचप्रमाणे भजनी मंडळ यांनी आपल्याला सहकार्य करून आपल्याला या गावामध्ये आमंत्रित केलेलं आहे. त्या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या शाळेचे सर्व विद्यार्थी मोठ्या थाटामाटात उत्साहामध्ये आपण दिंडीचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. या दिंडीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांना एक अ, संदेश देत असतो की जे काही पाश्चात्य शिक्षण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं इंग्रजी माध्यमाचं जे शिक्षण आपण मुलांना देत असतो, परंतु महाराष्ट्रातील महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि या संतांची भूमी असताना त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर असतील, संत एकनाथ असतील, संत जनाबाई असेल आणि या सर्व संतांनी त्या ठिकाणी लोकांना अ, शांततेचा संदेश दिला, सत्याचा संदेश दिला आणि आपल्या धर्माचा आदर करा. त्याच्या संदर्भामध्ये आपण विद्यार्थ्यांना सगळ्या प्रकारची शिकवण त्या ठिकाणी देण्याचा आपण नेहमी अ, प्रयत्न करत असतो. विद्यार्थ्यांमध्ये सर्व प्रकारचे कलागुण जोपासले गेले पाहिजे, त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांमध्ये एक संदेश गेला पाहिजे की जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, जी जडणघडण आहे, जे रूढी परंपरा आहे, त्या रूढी परंपराला कसल्याही प्रकारचे गालबोट न लागता आपले जे छोटे छोटे विद्यार्थी पुढे भारताचं भविष्य तयार होते, त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सगळ्या प्रकारची संस्कृती समजली पाहिजे. आपण या ठिकाणी त्या ठिकाणी जे आषाढी एकादशीच्या निमित्ताने जे वारकरी भाविक भक्त त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पंढरपूरला जात असतात, त्याप्रमाणे आपण हे सगळे वारकरी आज तुम्ही पाहताय डेरे स्कूलचे सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी थाटामाटात मोठ्या उत्साहामध्ये त्या ठिकाणी दिंडीचं आयोजन करतायत. त्या ठिकाणी रिंगण सोहळा असतो, भजन असतं, कीर्तन असतं आणि त्या कीर्तनाच्या तालामध्ये सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी बा- बेभान होऊन त्या ठिकाणी कार्यक्रम चालत असतो. आज सांगायला खूप आनंद होतो की आमची संस्था त्या ठिकाणी आमचे संस्थेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर भानुदासजी डेरे साहेब यांचं एक विजन होतं की डेरे करेसारख्या त्या नंदनवनामध्ये एक माळरानावर त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांनी एक शाळा चालू केली आणि आज खऱ्या अर्थानं सांगायला खूप आनंद होतो की त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं चारशे विद्यार्थी मोठ्या उत्साहामध्ये शिक्षण घेत आहे. सरांचं एक विजन होतं की शहरी भागातील मुलगा आणि ग्रामीण भागातील मुलगा यांच्यामध्ये कसल्याही प्रकारची दरी न राहता त्या ठिकाणी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचं महत्व त्या ठिकाणी समजलं पाहिजे, इंग्रजी भाषेवर त्यांचं प्रभुत्व निर्माण झालं पाहिजे, इंग्रजी त्यांना इंग्लिश मिडियम सारखं शिक्षण भेटलं पाहिजे, हे सरांचं स्वप्न होतं. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सरांनी ती शाळा आपण खऱ्या ठिकाणी चालू केली. आज त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं खूप वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. आमच्या शाळेमधून दहावीच्या पाच बॅच आउट झालेले आहेत आणि चांगल्या प्रकारे विद्यार्थी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोठ्या पोस्टिंगला आहे, कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी वकील आहे. अ, खूप आनंद होतो सांगायला की जे सरांचं विजन होतं की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना इंग्रजी भाषेचं शिक्षण भेटलं पाहिजे, ते आज भेटतंय आणि त्याचा आम्हाला आनंद होतोय. त्याचप्रमाणे आम्हाला सतत त्या ठिकाणी हे काम करण्यासाठी आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय त्या ठिकाणी श्रीराजजी डेरे साहेब यांचं खूप मार्गदर्शन लाभतं. जे सरांचं स्वप्न आहे ते पुढे घेऊन घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी ऍडव्होकेट श्रीराजजी डेरे सर करताय. त्याचबरोबर आम्हाला वेळोवेळी सतत अशा काही अडचणी आल्या तर त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आमच्या संस्थेच्या संचालिका त्या ठिकाणी आदरणीय अं, अंकिता श्रीराज डेरे मॅडम आहेत. कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी शाळेला सहकार्य करण्यासाठी तत्पर असतात, मार्गदर्शन करण्यासाठी तत्पर असतात. आणि अ, आमचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिव मॅडम, त्याच्याबरोबर अ, संचालिका मॅडम या सर्वांच्या त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभतंय.
गेली अनेक वर्षांपासून डेरे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये अशा प्रकारचे धार्मिक सण उत्सव साजरे केले जातात. यासाठी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भानुदास डेरे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराज डेरे, संचालिका अंकिता डेरे, मुख्य कार्यकारी अधिकारी आशालता शेट्टी यांचं मार्गदर्शन मिळत असतं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्कूलचे सुपरवायझर प्रदीप सुलाखे, के जी विभाग प्रमुख सुप्रिया शिंदे, I T I कॉलेजचे मुख्याध्यापक धनंजय जोंधळे आणि शिक्षक यांचं मोलाचं सहकार्य मिळतंय. यावेळी स्कूलच्या वतीनं गावातील सरपंच, पदाधिकारी आणि भजनी मंडळ यांचा सत्कार केला गेला. विद्यार्थ्यांचं उज्ज्वल यश, भविष्य आणि प्रगतीबरोबरच आध्यात्मिक आणि व्यक्तिमत्व विकासासाठी संस्था नेहमीच अग्रेसर असते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.